काल जेव्हा मी बाजारात गेले तेव्हा मला ही एक वेगळीच भाजी ती मिळाली, ती म्हणजे तिळाचा पाला आहे हा. आदिवासी लोक जेव्हा ते तोडून आणतात तेव्हा त्याच्या खूप छोट्या छोट्या जुड्या असतात. तर ह्याकरता साहित्य जे आहे आवडीप्रमाणे आपण मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट असल्यामुळे दीडच मिरची मी याकरता वापरली. लसूण, कांदा, टोमॅटो, ओलं खोबरंही घालू शकतो, दाण्याचं कूटही घालू शकतो. नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आज आपण तयार करतोय ती तिळाच्या पानाची भाजी. मी पण ही पहिल्यांदाच करते, जशी सांगितली करायला त्याप्रमाणेच करते. त्यामुळे तेल कांद्यावर इकडे म्हणायची पद्धत आहे, भाजी करायची ती तेल कांद्यावर, म्हणजे साध्या पद्धतीने, काही त्यामध्ये वाटण नाही, काही नाही, काही नाही. आपल्याला वाढवायची आहे भाजी, त्यामुळे आपण ह्या गोष्टी घालू शकतो. याच्याकरता मी कांदा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. टोमॅटो चक्री टोमॅटो आहे, त्यामुळे थोडासा आंबट पण आहे त्याला. पानाची मी जेव्हा चव बघितली तेव्हा ती साधारण उग्र अशी आहे थोडीशी, जशी शेपूची चव असते तशी मला ही लागलेली आहे. ही आपण तयारी करून घेतलेली आहे, भाजी चिरलेली आहे आणि चव वाढवण्याकरता म्हणून आपण दाण्याचं कूट आणि ओला नारळ घालणार आहोत. यात फोडणी करून घेऊया आपण आधी. लसणीच्या एक सात आठच पाकळ्या घालायच्या आहेत यामध्ये. खमंग झाल्यावर मिरची, याच्या पुरेसं मीठ, हा तिळाचा पाला चिरलेला घालून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचं. याच्या पुरेसं मीठ. चांगली ही शिजू द्यायची भाजी. आवडत असेल तर लाल तिखट घातलं तरी चालेल. परतून घ्यायची आणि शिजवायची भाजी. आता ही औषधी भाजी तर आहेच, शिवाय ती पावसाळ्यामध्ये येते, कमी प्रमाणात येते, त्यामुळे आपल्याला भाजी पण कमी मिळते. खूप मोठी जुडी नसते याची. छान अशी शिजलेली आहे, ओलसर सुद्धा आहे. याची आपण चव बघणार आहोत. वा वा, खूपच मस्त झाली आहे. थोडीशी निराळीच चव लागते. ज्याला शेपूची भाजी आवडेल त्याला ही भाजी नक्की आवडेल. पण अगदी पूर्णपणे ती शेपूसारखी लागत नाहीये बरं का. ही भाजी आता आपली शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आपल्याला खवलेला नारळ घालायचा आहे यामध्ये आणि दाण्याचं कूट.
मस्त अशी ही भाजी तयार आहे. तेव्हा याच्याबरोबर भाकरी हवी. तुम्हाला पोळी आवडत असेल तर पोळी पण तुम्ही खाऊ शकता याच्याबरोबर. नक्की करून बघा, खूपच सुंदर चव येते. अशी ही आपली मस्त तिळाच्या पाल्याची भाजी तयार आहे. तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि जरूर अनेक अनेक व्हिडिओंचा आनंद घ्या. तेव्हा भेटूया पुन्हा अशाच एखाद्या मस्त व्हिडिओसह. धन्यवाद.